नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आता वाजलेले आहेत नऊ आणि माझे सर्व कामं आटोपलेले आहेत. बघा तुम्हाला दिसत असतील इथे भांडे बघा किती सारे घासून झालेत. नंतर माझी पूजा पण इथे आटोपलेली आहे. स्वयंपाक, भांडे, पूजा आणि कपडे पण मी धुवून घेतलेत, कारण लेट झालं ना कपडे सुकत नाहीत. मशीन वॉश जरी केलं ना तरी सुकत नाहीत, त्यामुळे कपडे पण धुवून घेतलेत घाईघाईत का असेना, कारण आता मला लगेच निघायचं आहे. पिहूला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. आमच्या दवाखान्यात दोनदा घेऊन आलो गेलो, पण काही रिझल्ट आलेला नाही त्याला. त्याचा हा गळा खूप दुखतो आहे या साईडला, कारण टॉन्सिल्स भयंकर वाढलेले आहेत. सो त्याला आता दवाखान्यात घेऊन जाते आणि लवकर जात आहोत, कारण आजकाल काही दवाखान्यात फोनवर नंबर घेत नाही, तिथे जाऊन नंबर लावावा लागतो, नाहीतर खूप जास्त लेट होतं. तर पिहूला दवाखान्यात घेऊन जाते आणि आमची चिऊ पण ॲडमिट आहे, तिला पण बरं नाही आहे, ताप आहे, तर तिला पण भेटून येते सोबत, पिहूला दवाखान्यात दाखवते. सो चला आता भेटूयात थोड्या वेळात, तोपर्यंत स्टे ट्यून.
तर आम्ही दवाखाना केला, चिवला भेटून आलो आणि त्यानंतर इथे एका मोबाईलच्या स्टोअरमध्ये आलेलो आहोत. ट्रायपॉड बघत आहोत. खूप वेगवेगळ्या प्रकारचे ट्रायपॉड बघितले, पण तोपर्यंत माहीत आहे का महानगरपालिकेची ही गाडी आली आणि आमची गाडी घेऊन जातच होती, तर यांचं लक्ष गेलं म्हणून बरं झालं, तर धावत गेलेत आणि त्यामुळे मग आमची गाडी वाचली. त्यानंतर आम्ही आणखी बरेच ट्रायपॉड बघितले, एक सिलेक्ट केला आणि त्यानंतर केबल वगैरे बरंचसं काही घेतलं. आणि त्या दुकानात फोन केस खूप सुंदर सुंदर होते आणि लेडीजसाठी तर खूपच मस्त होते. सो त्यानंतर आम्ही निघालो घरी यायला आणि आत्ता पावसाने थोडी उसंत घेतलेली होती, त्यामुळे वातावरण खूप मस्त होतं. आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला अशी शेती होती आणि त्यामुळे सर्वीकडे हिरवं हिरवं गार दिसत होतं. आणि ती हिरवळ बघून मला ना एक कविता आठवली, आपल्याला कोणत्या क्लासमध्ये होती ते आठवत नाही आता. हिरवे हिरवे गार गालीचे, हरितृणाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती.
तर एक दोन तासापूर्वी आम्ही आलो घरी, पिहूला औषध दिलं आणि त्याला झोपू घालायला गेली, तर त्याच्यासोबत मलाही झोप लागली. तर दोन तास छान आराम केला. पिहूचं डॉक्टरांनी सांगितलं दोन्ही साईडला टॉन्सिल्स भयंकर वाढलेले आहेत, इव्हन त्याला दूध सुद्धा पिता येत नाही आहे. तर डॉक्टर बोलले ॲडमिट करा, पण त्याचे पप्पा बोलले थांबा एक दिवस आम्ही पुन्हा वेट करतो, तुम्ही औषधी द्या, औषध घेऊन पाहतो, जर नाहीच जमलं तर मग ॲडमिट करू. पण चिवची तब्येत खूप खराब आहे, चिवला सतत म्हणजे चढ उतार होत आहे ताप, कधी खूपच ताप येतो, औषध दिले की कमी होतो असं वाटते. खूप बरी झाली, छान हसते खेळते आणि पुन्हा तिला ताप येतो, त्यामुळे तिला ॲडमिट केलेलं आहे दोन दिवसापासनं.
पण आता तिची, आता आम्ही भेटायला गेलो तेव्हा तिची तब्येत जरा बेटर होती, पण एवढूशा बाळाला सलाईन वगैरे पाहून असे अंगाला काटेच येत होते, म्हणजे मला तर रडायलाच येत होतं. पण तरी आता छान आहे ती, हसत बोलत होती. आता पिहूलाही, आता फक्त पिहूचा तर गळा दुखत आहे, पाहू आता आज जर त्याला छान रिझल्ट आला तर उद्या वेट करू, परवाला पुन्हा घेऊन जाऊ आणि त्यांनी जर म्हटलं ॲडमिट करा तर नक्कीच ॲडमिट करू. आणि आपले एक हजार सबस्क्राय सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आणि माझ्याकडे अजूनही ट्रायपॉड नव्हता, तर त्यामुळे आज आम्ही ट्रायपॉड पण घेऊन आलो. तर तुम्हाला दाखवते बघा, हा ट्रायपॉड घेऊ, खूप हेवी आहे हा. हा ट्रायपॉड घेऊन आलेली आहे मी आज येता येता. डिजिटेक आहे याच्या कंपनीचं नाव. So finally one K complete झाल्यानंतर मला माझा पहिला ट्रायपॉड मिळालेला आहे. <laughs> म्हणजे मीच म्हटलं होतं यांना की आपण वन के कंप्लीट झाल्यावरच ट्रायपॉड घेऊ. हे मला बोलले होते जेव्हा शंभर दीडशे झाले असतील तेव्हा बोलले होते एखादा साधारण छोटासा तरी ट्रायपॉड घेऊन येऊ, पण मी म्हटलं जाऊ द्यात ना बघू, कारण खरं तर मला पाहायचं होतं की खरंच मी कंटिन्यू करू शकते का व्हिडिओ. असं वाटायचं की आपण मध्ये बंद केलं की मग विनाकारण पैसे वेस्ट होतील आणि काही अचीवच नाही केलं तर कशाला विनाकारण घ्यायचा. तर आता वन के कंप्लीट झाल्यावर ना माझा कॉन्फिडन्स थोडासा वाढला खरंच. आणि मला पाहायचं होतं तुमचा रिस्पॉन्स कसा येतो, शिवाय घरच्यांचा रिस्पॉन्स कसा येतो. सो फायनली सर्व छान होत आहे आणि म्हणून मी हा ट्रायपॉड घेतला शेवटी. आणि यानंतरचे व्हिडिओ मी याने शूट करेल. आणि म्हणजे मला खरंच वाटलं नव्हतं की व्हिडिओ शूट करणं इतकं हार्ड जाईल म्हणून, कारण ट्रायपॉड असलं ना व्यवस्थित शूट करता येतं, पण डब्यांचा उपयोग करून प्रत्येक वेळेस अँगल सेट करणं किंवा त्याची हाईट सेट करणं खूप म्हणजे खूप कठीण जात होतं. जेवढा वेळ व्हिडिओ करायला लागायचा नाही ना तेवढं त्या व्हिडिओच्या कॅमेऱ्याचे अँगलच सेट करायला लागायचा मला. पण तरीसुद्धा मी जरा वेट केलं आणि फायनली ट्रायपॉड घेतलेला आहे आणि मस्त ट्रायपॉड आहे हा, मी दाखवते खूप. तर तर या ट्रायपॉडचं वेट जे आहे ते टू के जी आहे आणि याची हाईट नाईन फीटपर्यंत आपण करू शकतो. खूप सारे ट्रायपॉड्स होते पण असं वाटायचं की हवा आली की पडून जातील का काय. आणि हा ट्रायपॉड मला फक्त आठशे रुपयाला पडलेला आहे. त्यांनी प्राइस तर तशी हजार रुपये सांगितली होती, पण आमच्या साहेबांचं बार्गनिंग स्किल जरा चांगलं आहे त्यामुळे त्यांनी त्याला आणलं आठशेवर, तर परवडला असं मला तरी वाटत आहे. सो चला तर मी तुम्हाला हे ओपन करून दाखवते आता. बघा, ही अशी नाईन फीट हाईट आहे ट्रायपॉडची.
चला तर मी छान व्यवस्थित सेट केला आता हा ट्रायपॉड आणि याचा उपयोग करून आता काहीतरी छान तुमच्यासोबत शेअर करते. तर मला बनवायचे आहेत मॅक्रमेचे वॉल हँगिंग. मला म्हणजे खूप दिवसांपासून मॅक्रमेचं काहीतरी, कारण आता कसं आहे बोहो लुक खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे, त्यासाठी मलाही इच्छा होती आणि मी खूप साऱ्या साईट म्हणजे सर्च करत होते, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, पुन्हा मिशो. पण जे वॉल हँगिंग आहे ना अगदी छोटे छोटे साईजचे बरेच महाग होते, म्हणजे दोनशेच्या वरच होते. तर म्हटलं चला आपणच काहीतरी बनवूयात. आणि खूप म्हणजे दोन हजार चौदा पंधरामध्ये असेल, पंधरा सोळामध्ये, तेव्हा मॅक्रमेचं खूप जास्त क्रेज होतं, पण तेव्हा ते जरा वेगळेच मॅक्रमे होते. तर त्यापासूनही मी भरपूर वस्तू तेव्हा बनवल्या होत्या. आणि आता बोहो लुकमध्ये काय म्हणतात त्याला आणखी ॲस्थेटिक लुक हे खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत. तर म्हटलं चला आपणही काहीतरी बनवूयात तसं. तर आज मी मॅक्रमेचं वॉल हँगिंग शेल्फ बनवणार आहे आणि तेच तुमच्यासोबत आता शेअर करते. बरं वाटतं पिहू आता? माझ्या पिहूला बरं नाही. हाय कर सर्वांना. चलो तर हे मॅक्रमे मी मिशोवरनं ऑर्डर केलं होतं आणि हे मला एकशे ऐंशीच्या जवळपास पडलं होतं आणि याला घेऊन जवळपास एक ते दीड महिना झालेला आहे. तर आज याचा मुहूर्त निघतो आहे आणि आपल्याला अशा प्रकारची एक काडी लागणार आहे. याला काय म्हणतात मला माहित नाही. ही लाकडाची असती ना तर आणखी छान दिसली असती, पण मला लाकडाची मिळाली नाही, सो हे मी प्लास्टिकचीच घेऊन आली. सो चला आता आपण, आणि हे थोडं मोठं होतं, मी यातले थ्रेड कट केले त्यामुळे हे छोटं दिसत आहे. सो चला आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर सर्वात आधी मी तुम्हाला मॅक्रमेचं जे टेसल्स असतं ना ते कसं बनवायचं ते सांगते. खूप इझी आहे, ए नको, खूप इझी आहे बनवणं आणि मला ते खरं तर खूप जास्त आवडतात टेसल्स.
तर इथे बघा मी हा मेडिकलचा एक बॉक्स घेतलेला आहे रिकामा. तुम्हाला जशी लांबी हवी असेल ना तशा प्रकारे एखादी वस्तू घ्या आणि त्याला अशा प्रकारे मायक्रम गुंडाळत न्या. वरची साईड अशी बांधून घ्या आणि त्यानंतर असं बाहेर काढून छान व्यवस्थित करून मध्ये असं व्यवस्थित बांधून घ्या.
राहू दे, खोलू नको.
आणि
आणि इथे बघा पिहू काय रिकामे काम करताय. सर्व माझं मॅक्रमे पिहू नको गुंतून जाईल, खेळायचं नाही ना बाळा ते.
नाही गुंतत.
त्यानंतर जी खालची साईड आहे ती व्यवस्थित कट करून घ्या आणि जे मायक्रमेचे धागे आहेत ना ते व्यवस्थित आधी हाताने मोकळे करून त्यानंतर कंगव्याने व्यवस्थित विचरून घ्यायचे. आणि बघा अगदी कमी वेळात आपलं किती सुंदर असं टेसल्स बनवून तयार आहे. तर इथे मी सहा टेसल्स बनवून घेतले आणि त्यानंतर चला आता आपण स्टार्ट करूयात मॅक्रमे वॉल हँगिंग बनवायला. तर त्यासाठी बघा, तर मॅक्रमे मी दोन मीटर लांबीचे असे कट केले चार आणि ते बघा इथे मी अशा प्रकारे त्याची गाठ पाळून घेत आहे. मॅक्रमेची जी मेन गाठ आहे ना ती एकदा जमली की मॅक्रमेचं सर्व जे डिझाईन्स आहेत तुम्ही ते इझिली करू शकता. तर इथे बघा मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते आहे, अशा प्रकारे मॅक्रमे आपल्याला त्या काडीमधनं टाकून घ्यायचं आहे आणि आतून धागा असा ओढत न्यायचा आहे खाली आणि छान व्यवस्थित ओढून असं फिट करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर जी मेन गाठ आहे ती इथे मी तुम्हाला सांगते आहे. बघा एका साईडनं मॅक्रमे अशा प्रकारे ट्विस्ट करून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडचं मॅक्रमे त्याच्या खालून घेऊन त्या पहिल्या धागातनं आपल्याला काढायचं आहे आणि त्यानंतर ती गाठ आपल्याला अशी घट्ट करायची आहे. ही एकच गाठ अशी आहे, म्हणजे हिची प्रॅक्टिस केली ना भरपूर तर मॅक्रमेचं इतर जे वर्क आहे ते आपल्याला इझिली जमतं. एका साईडनं झाल्यानंतर दुसऱ्या साईडने आपल्याला सेम रिपीट करायचं आहे. बघा आता मी एक्सप्लेन व्यवस्थित करू शकेल की नाही हे मला कळत नाही आहे खरं तर, पण तुम्हाला पाहून नक्कीच कळलं असेल. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने आपल्याला ही गाठ व्यवस्थित बांधून घ्यायची आहे. आणि सध्या मॅक्रमेच्या वस्तू ह्या खूप जास्त ट्रेंडिंग आहे आणि वॉल शेल्फ तर खूप जास्त. तर इथे बघा अशा प्रकारे मी दोन्ही साईडने ही गाठ मारून घेतली. पण आता मला काय करायचं आहे, मॅक्रमेचं असं छान ट्विस्टेडवालं जे डिझाईन असते ना ती करायची आहे. त्यासाठी मी काय करत आहे, फक्त एका साईडनेच गाठ अशा प्रकारे बांधत जात आहे. तर त्यामुळे काय होतं बघा, तुम्हाला आता समोर दिसेलच छान असं डिझाईन येतं त्यामध्ये. तर इथे बघा माझं एका साईडचं झाल्यानंतर दुसऱ्या साईडचं बनवायलाही मी सुरुवात केलेली आहे. खूप इझी आहे हे, एकदा फक्त ती गाठ जी आहे ना ती कळली ना तर झालं. तर दोन्ही साईडचं इथे माझं बनवून झालं आणि त्यानंतर मध्ये मी अशा प्रकारे एक दोरी बांधून घेतली आणि त्यासाठी आता पुन्हा मी दीड दीड मीटरचे मॅक्रमेचे छोटे छोटे दोरे मी कट केलेत आणि त्यानंतर पुन्हा मॅक्रमेचे जे दोरे आहेत मी पहिल्यांदा तुम्हाला जशी गाठ सांगितली ना त्याच प्रकारे बघा इथे हँग करून घेत आहे. तर इथे दहा दोरे आहेत हे आणि ते व्यवस्थित बघा मी इथे हँग केलेत. आता आपल्याला पुन्हा डिझाईन करायची आहे, तर त्यासाठी सुद्धा तीच गाठ जी मी तुम्हाला सांगितली ना तीच गाठ इथे मी करून घेत आहे. चार चार दोरी घेऊन व्यवस्थित त्याच्या गाठी करून घेत आहे आणि त्यानंतर शेवटच्या दोन दोरी सोडून पुन्हा चार चार घेऊन अशा प्रकारे आपल्याला गाठी करून जायचे आहेत. आणि बघा अशी आपली डिझाईन मग तयार होते. आणि आता शेवटची एक दोरी सोडून त्याच्या आधीच्या दोरीला अशा प्रकारे ट्विस्टेड करत जाऊन आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. आणि मी सुद्धा खूप वर्षानंतर करत आहे, पण तरी व्यवस्थित आणि फास्ट जमत आहे मला. आणि हे मॅक्रमेचं जे आहे ना वर्क किंवा ह्या वस्तू माझ्या जाऊबाई करायच्या आणि त्यांनीच मला पहिल्यांदा हे शिकवलं होतं. त्यांनी मला जे किचन हो सॉरी की होल्डर असतं ना ते बनवायला शिकवलं होतं. आणि त्यानंतर खूप साऱ्या वस्तू मी बनवल्यात, जसं दारावरचं तोरण आहे किंवा लॅम्प आहे, आरसा, खूप बऱ्याच वर्ष दहीहंडीसुद्धा बनवली, खूप साऱ्या वस्तू बनवल्यात, पण त्याला आता खूप वर्ष झालेत, म्हणजे चौदा पंधरामध्ये मी त्या वस्तू बनवल्या असतील. तर तेव्हापासनं डिरेक्टली आत्ता मी मॅक्रमे हातात घेतलेलं आहे आणि ट्राय करत आहे, पण तरी मला जमलं हे. आणि सध्या तर ह्या सर्व गोष्टी खरंच खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत, करायला इझी आहे, अगदी इझी आहे. ही वस्तू जर आपण मार्केटमधनं घ्यायला गेलो किंवा ऑनलाईन परचेस करायला गेलो ना, खरंच खूप महाग येते. आणि जे मॅक्रमेचं आहे मी एकशे ऐंशीला पूर्ण ते हंड्रेड मीटरचं बंडल घेतलेलं आहे आणि याला फार फार तर तीस मीटरपर्यंत लागलं असेल फक्त. म्हणजे विचार करा किती स्वस्तात आपलं छान असे वॉल हँगिंग इथे बनवून तयार होतं. आणि यात तुम्ही अनेक डिझाईन बनवू शकता. मला जे सुचत गेलं ना ते ते मी बनवत गेले. आणि इथे मी साईडला पुन्हा चार दोऱ्या टाकल्यात आणि पुन्हा तिथे पण जसं मधात डिझाईन केली ना सेम तशी डिझाईन इथे मी क्रिएट करत आहे, फक्त ती छोटी बनणार आहे कारण जे मधलं आहे ते दहा दोऱ्यांपासून बनवलेलं आहे आणि साईडला दोन्ही साईडला इथे मी बनवणार आहे ते चार चार दोऱ्या घेतल्या फक्त, त्यामुळे त्याची डिझाईन थोडी छोटी बनली. आणि त्यानंतर बघा, आणि त्यानंतर माझ्याकडे हे एम डी एफ बोर्ड होते, त्याला मी छान चारही बाजूने व्यवस्थित होल करून घेतले आणि त्यामध्ये मायक्रो इकडनं दोन दोऱ्या आणि बॅक साईडनं दोन दोऱ्या असं करून व्यवस्थित ते त्याची पक्की अशी गाठ बांधून घेणार आहे. आणि असंच आपल्याला दोन्ही साईडनं करायचं आहे, म्हणजे आपलं जे वॉल शेल्फ आहे ते तयार होऊन जाईल. आणि ते सारखं आलं पाहिजे त्यासाठी मी इथे दोन दोनदा ते व्यवस्थित त्याचं माप घेत आहे, कारण दोन्ही साईडने सारखं आलं तरच त्यावर वस्तू व्यवस्थित बसतील. आणि त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मॅक्रमे आहे ते व्यवस्थित मी इथे कट करून घेत आहे. आणि सोबतच जे टेसल्स बनवलेले आहेत ते बघा, सुई असते ना मोठी, त्यामध्ये छान जाळावाला धागा मी घातलेला आहे आणि त्याच्या मदतीनं बघा सर्व टेसल्स मी व्यवस्थित फिट करून घेतलेले आहे. आणि इथे आपलं मॅक्रमे वॉल हँगिंग तयार आहे. यावर तुम्ही छान छान वस्तू ठेवून ते डेकोरेट करू शकता. तर माझ्याकडे ही स्वीट फॅमिली होती बघा, ती पण सुंदर दिसत आहे. सोबत मी यावर एक छोटंसं प्लांट ठेवलं, ते पण खूप छान दिसत आहे. आणि त्यानंतर मी हे एक आणखी एक वॉल हँगिंग बनवलेलं आहे बघा, त्यामध्ये एक छोटीशी रिंगचा उपयोग केलेला आहे आणि अगदी सिंपल अशी डिझाईन ठेवलेली आहे, पण हे पण खरंच खूप मस्त वाटत आहे. सो इथे अगदी कमी वेळेत आणि कमी किमतीमध्ये आपले अतिशय सुंदर असे वॉल शेल्फ बनवून तयार आहेत आणि याला खरंच मेहनतही खूप कमी लागते. आणि बघा दोनपैकी तुम्हाला कोणतं जास्त आवडलं ते मला नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय, टाटा.